काय घडलंय?
सदरची घटना ही काल रात्री म्हणजे 17/9/2025 रोजी PVR चौक ते औसा या जाणारे रिंग रोड आहे, रिंग रोडवरती स्मशानभूमी या ठिकाणी एकमेकांना कट मारण्याच्या कारणावरून सदरची घटना घडलेली आहे.
कोण जखमी आहे, कोणावर उपचार सुरू आहे, काय घडलंय?
याच्यामध्ये सोलापूरचे अनमोल केवटे हे मयत झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत असलेल्या सोनाली भोसले यांच्यावर सध्या सरकारी दवाखाना Latur या ठिकाणी उपचार सुरू आहेत.
काही आरोपी निष्पन्न झाले, काय नेमका प्रकार घडलाय?
आरोपी याच्यामध्ये अद्याप निष्पन्न झालेले नाहीत. आरोपींचा शोध सुरू आहे. आरोपींची जी गाडी आहे ती गाडी क्रुझर ट्रेस झालेली आहे रेणापूर या ठिकाणी आणि पुढील तपास गुन्ह्याचा सुरू आहे.